Guys, welcome back to my new vlog. तर आता आम्ही जातो आमच्या 3 वर्षांनी एकदा समा येतो. मग त्या समायची 3 दिवस मस्त म्हणजे मजा करायची, कॉलेज बिलेजला सुट्टी बिट्टी घ्यायची. आणि प्रॉपर माझा मित्र पण आला, दाखवतो तुम्हाला. तर हा बघा माझा मित्र प्रतीक. तुम्हाला वाटत असेल छोटा आहे छोटा आहे, काय नाही, माझ्यावर एवढाच आहे, उगीच काही बोलू नका त्याला. तो काय आता आम्ही चाललोय लाट आणायला, 1 2 आणि मागचा तिसरा. तर तुम्हाला दाखव, आता आम्ही चाललोय मस्तपैकी मजा करायला पाहिजे. चिपळूणमध्ये जरा खरेदी वगैरे करायची आहे. ती खरेदी करून झाल्यानंतर आम्ही तुम्हाला भेटू डायरेक्ट लाटेजवळ. तर ब्लॉगला आपण कंटिन्यू ठेवा. तर आतासाठी
A few moments later.
Guys, मी आता आलो इथं गॅरेजवर आलो आहे आणि आम्ही आता जातो आहे काम करायला. जरा ह्या अक्षयमुळे इथं थांबायला लागतंय रे, बाकी काय विषय नाही. अक्षयने एक नंबरचा डांबरेट आहे. काय सांग अक्षयबद्दल, रिव्ह्यूज दे, शिव्या नको देऊस.
काय नाही, राहू दे.
<laughs> मित्र आहे ना अक्षय, अक्षय आपला मित्र आहे, अक्षय आपला.
मित्र आहे रे, काय बोलू शकत.
तर गाईज आता आलो मी माझ्या जुन्या स्कूलमध्ये, म्हणजे RC काय. तर बघा तुम्ही, दाखवतो इथं सगळं सन्नाट आहे हो. पहिली माझ्याच वेगळी होती, आता पोरं बिरं शाळेची पोरं वगैरे खेळायला आले. तुम्हाला दाखवतो मी आता कसं काय ते. बघा ही शाळा आणि हा ग्राउंड आणि हा अक्षय आणि हा प्रतीक. झाले सिनियर झालेत म्हणून झालेत, पण यांच्या अजून काय मस्त गेल्या नाहीत अंगातल्या. हे बघा इकडे दोघं. हा शाळेचा आमचा अख्खा ग्राउंड आहे एवढा मोठा आणि इकडे पोरं खेळतात. जो सगळे दिवस गेले हो, आठवतात, बाकी काय विषय नाही. तर गाईज आता आलो आम्ही खडकोलीत. तर खडकोलीत आम्ही जाणार आहे कुंभारने मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर दर्शन पण करतो आणि इथं ब्लॉग पण आपला कंटिन्यू ठेवा. चलो. तर गाईज आपल्याला बरेच दिवस आपल्याला अत्तू भाव भेटलेला आहे. आणि काय विषय, आपला GIDचा नाही, आपल्याला CET बसून भेटलेला मित्र आहे. आणि हे काय माहिती आहे तुम्हाला रेंगाळे. तर आलं दाखवलं तरी चालतं ना. आईला आलं आता आम्ही महाकाली मंदिराजवळ. तर आता जरा फोटो बिटो काढतो आणि निघूया मग बाहेर. मग काय डायरेक्ट जवळ आलो लाटेजवळ. आणि लाटेजवळ बघा खूप आमचा पेढे परशुरामांचा खूप पब्लिक होता, कारण समा आमचा 3 वर्षांनी येतो हे तुम्हाला मी आता सांगतोय, कारण मी मला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, बोललो होतो की 3 वर्षांनी आमचा एकदा जत्रा येते. ती जत्रा आम्ही खूप एन्जॉय करतो आणि एन्जॉयमेंट तर विषय वेगळाच, पण धमाल तर खूप करतो, कारण आमच्या देवाचं 3 वर्षांनी एकदा उत्सव येतो. आणि आम्ही सगळी इकडे पब्लिक जमलेला होता, हार्दिकदा, वेदांत, मी, ऋतिकदा, अमरदा वगैरे अशी सगळी आम्ही पोरं होतो. आमचा ग्रुप एकदम होता प्रॉपर आणि आम्ही लाटेला खांदासुद्धा दिला. आणि मग पुढे जाऊन बघतोय तर इकडे खूप अशी गर्दी झाली होती, कारण लाट न्यायची म्हणजे एकदम लाटेला काही इजा व्हायला नको आणि एकदम प्रॉपर पद्धतीने घेऊन जायचं होतं. आणि लाट होती आमची धामणदेवीमध्ये, धामणदेवी टू आम्हाला परशुरामपर्यंत न्यायचं होतं, म्हणजे अख्खं घाट परशुरामांचं चढून आम्हाला लाट न्यायची होती. आणि तसेच आम्ही धमाल करतसुद्धा निघालो होतो, नाचत बिचत काय वेगळीच मजा केलेली. आणि फायनली तो आम्ही लाट नेऊन ठेवलेली वरती परशुरामांच्या मंदिराजवळ. तर असं आहे की मला ते रात्रीचं शूट नाही करता आलं, कारण लाटीला आम्ही रात्रीसोबत होतोच, म्हणजे लाटेसोबत होतो रात्रीचे. आणि मग काय बाकी धमाल तर केलेली. आणि इथे जो आम्हाला टास्क होता ना, जो टर्न होता वाकडा, तिथून आम्हाला लाट न्यायला थोडंसं प्रॉब्लेम आला, जास्त नाही. पण आमची पब्लिक अशी होती की एकदम न्यायची म्हणजे न्यायची, एकदम नीट न्यायची, असा विषय होता आमचा. मग काय पूर्ण आम्ही लाटेला नेलेली आणि पुढं आमच्यासाठी DJ वगैरेचा कार्यक्रम सुरू होता. आणि DJ बीजे तर बघाच तुम्ही आता.